श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षात चातुर्मास काळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठनी एकादशी असे म्हटले जाते. यंदा मंगळवारी म्हणजेच 12 नोव्हेंबर रोजी कार्तिकी प्रबोधिनी एकादशी आहे. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. कार्तिकी शुद्ध एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात, म्हणून तिला प्रबोधिनी, बोधिनी, देवोत्थानी एकादशी असे म्हटले जाते. आणि या दिवसापासून श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वाची जबाबदारी पुन्हा स्वीकारतात. या दिवसापासून शुभ कार्याला सुरुवातही केली जाते, जसं की लग्न, मुंडन संस्कार, घरप्रवेश यासारखे शुभ कार्यही केली जातात. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. 13 नोव्हेंबर रोजी चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला प्रारंभ होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाचा विवाह लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. एकादशी तिथी 11 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:46 प्रारंभ होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4:04 समाप्त होईल. म्हणून आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशीचं व्रत हे पाळायचं आहे. तसेच ह्या व्रताचं पारण जे आहे ते 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:42 पासून 8:51 असणार आहे आणि या वेळेमध्येच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. देवउठणी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि रवी योग यांचा शुभ संयोग होत आहे. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जातात आणि या योगामध्ये जर आपण पूजा केली, सेवा केली, त्याचबरोबर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला अनन्यपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं आहेत, नजरदोष आहे, करणे बाधा आहे, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण कटकटी आहेत, भांडणं आहेत, ती सर्व दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय शक्य करणं नाही झालं तर तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तरीसुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी आहे तिला आपल्याला आपल्या घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. ह्या उपायाकरता सर्वात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतात आणि जेव्हा आपण काळे तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, इडापिडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा लागणार आहे. पिवळी मोहरी आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगासुद्धा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगा आपण घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं नशीब उजळवायचं कामसुद्धा लवंगा ह्या करतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि लवंगापासून उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच आपल्याला थोडंसं खडे मीठसुद्धा घ्यायचं आहे. खडे मीठ हे लक्ष्मीकारक असतं आणि जेव्हा पण आपण खडे मिठापासून काही उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत ते दूर होतात आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
आता ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवायच्या आहेत आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा उतरवायच्या. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य ते दूर झालेले आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि घरावरनं आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या आहेत. आता तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. पण आता काही कारणास्तव तुम्ही तुमच्या इथे चूल नाही आहे तर तुम्हाला काय करायचं, घरापासून थोडं लांब दक्षिण दिशेला नेऊन आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्या आहेत. हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिढ्या, ग्रहदोष, पितृदोष, नजरबाधा दूर होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.